बिहारच्या जनतेने NDAला स्पष्ट बहुमत नाही दिलेलं, त्यांनी लाडकी बहीण योजनेला स्पष्ट बहुमत दिलं आहे. इथे 1500 रुपये दिले, ते 10,000 रुपये दिले आणि त्या 10,000च्या प्रलोभनामुळे महिलांनी मोठ्या प्रमाणावर मतदान NDAला केलं. त्या ठिकाणी एकेका घरात 40-50 हजार रुपये मिळायला लागले तर ते मतदान त्यांना त्या प्रलोभनामुळे मिळालेलं दिसतं आहे.
बिहारच्या जनतेने पण आदरणीय प्रधानमंत्रीजी आणि नितीश कुमारजींवर परत एक वेळा विश्वास दाखवून हा कौल आमच्याकडनं NDAच्या कडनं म्हणजे NDAकडे देण्यात आलेला आहे. जी अपेक्षा आम्हाला होती की बिहारमध्ये नितीश कुमारजींच्या अध्यक्षतेखाली आणि त्याचबरोबर आमचे नेते आदरणीय प्रधानमंत्रीजी नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये बिहारच्या निवडणुका ह्या होत होत्या. आदरणीय गृहमंत्री अमित शहाजी असतील किंवा आमचे सगळे बिहारचे जे भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी असतील, नेते असतील, त्यांनी खूप चांगली मेहनत तिथे घेतली. विनोद तावडे साहेब असतील, त्याच्यानंतर आपले धर्मेंद्र प्रधान साहेब असतील, त्यांच्या सगळ्यांच्या मेहनतीने आज बिहारमध्ये खूप चांगला निकाल आपल्याला बघायला मिळतो आहे. आणि ज्या पद्धतीने आदरणीय मोदी साहेबांनी बिहारला घेऊन जे विकास कामांच्या घोषणा केंद्र सरकारच्या माध्यमातून केलेल्या होत्या त्या सगळ्या पूर्ण करण्यात यश नक्कीच मिळणार आहे. आणि बिहारच्या जनतेने पण आदरणीय प्रधानमंत्रीजी आणि नितीश कुमारजींवर परत एक वेळा विश्वास दाखवून हा कौल आमच्याकडनं NDAच्या कडनं म्हणजे NDAकडे देण्यात आलेला आहे.
बिहारच्या जनतेने NDAला स्पष्ट बहुमत नाही दिलेलं, त्यांनी लाडकी बहीण योजनेला स्पष्ट बहुमत दिलं आहे. जी लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशामधून महाराष्ट्र मार्गे बिहारला पोहोचली, इथे 1500 रुपये दिले, ते 10,000 रुपये दिले आणि त्या 10,000च्या प्रलोभनामुळे महिलांनी मोठ्या प्रमाणावर मतदान NDAला केलं. NDAचं हे मत जे मिळालेलं आहे ते मोदीजींच्या कामावर किंवा तिथल्या नितीश कुमारजींच्या कामावर नाही मिळालेलं. त्या ठिकाणी एकेका घरात 40-50 हजार रुपये मिळायला लागले तर ते मतदान त्यांना त्या प्रलोभनामुळे मिळालेलं दिसतं आहे.